आता ज्या झालेल्या सिंदी नगरपालिकेमध्ये ज्या निवडणुका झाल्या आहेत, त्यामधल्या ज्या EVM machines ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या आहेत, कोर्टाच्या आदेशानुसार 20 दिवस त्या तिथेच स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या जाणार आहे. त्यासाठी आम्ही एक निवेदनामध्ये म्हटलं आहे. त्या निवेदन आम्ही एक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांच्याही माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन केलं की ज्या मशीन्स, EVM machines ज्या ठेवल्या गेल्या आहे, त्याला कुठेतरी त्याला ज्या लागलेल्या बॅटऱ्या आहे त्या तुम्ही काढून ठेवल्या पाहिजे. आणि त्याचप्रमाणे ह्या ज्या EVM machine जिथे स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्या आहेत त्या परिसरामध्ये कुठेतरी एक जॅमर लावलं पाहिजे, ज्या माध्यमातून ह्या समोरची येणारी जी प्रक्रिया ही सुरळीत चांगल्या पद्धतीने लोकांसमोर येईल. या उद्देशाने आज हे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे.